राज्यात महायुतीचे सरकार स्थानापन्न होताच पुन्हा एकदा bhiwandi तालुका ग्रामीण भागात विकास कामांना सुरुवात होत आहे. bhiwandi तालुक्यातील ग्रामीण भागातील गावखेड्यातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या माध्यमातून तालुक्यातील दुधनी व वाफे या गावातील रस्त्यांचा काँक्रिटीकरणासाठी आमदार शांताराम मोरे यांच्या पुढाकाराने एक कोटी वीस लाख रुपये मंजूर केले असून या कामाचा भूमिपूजन सोहळा शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रकाश पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा दीपाली पाटील, सुषमा लोणे, दशरथ पाटील गुरुजी यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. येत्या पाच वर्षात bhiwandi ग्रामीण भागात सर्व गाव खेड्यातील रस्त्याचे काँक्रिटीकरण केले जाणार असून केला जाणारा विकास हा पारदर्शक असेल, असा विश्वास शिवसेना नेते प्रकाश पाटील यांनी व्यक्त केला आहे.
दोन्ही जे आहे ते साठ साठ लाख रुपयाचे दोन्ही रस्ते आहेत आणि एक कोटी वीस लाख रुपये या रस्त्यासाठी कॉन्क्रीटच्या कामांसाठी दुधनी आणि वाफे या दोन्ही रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी आपल्या सर्व या ठिकाणी सर्व उपस्थित असलेले माजी दोन्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष दीपाली पाटील आणि सुषमा लोणे, बांधकाम सभापती वैशाली चंदे, त्याचबरोबर दशरथ गुरुजी आणि ग्रामपंचायतचे सरपंच लक्ष्मण पाटील, त्याचबरोबर सन्माननीय ग्रामपंचायतीमधले सर्व सदस्य आणि ग्रामस्थ आणि वेगवेगळ्या लोकप्रतिनिधी आणि या गावाच्या प्रती ज्यांच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे, या गावाचा विकास व्हावा असे इथले ज्येष्ठ नागरिक. खूप चांगली गोष्ट आहे. या ठिकाणी या रस्त्यांसाठी दशरथ मास्तर आणि या सरपंच आणि सर्वांनीच या ठिकाणी आमदार शांताराम मोरे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जे झालेला जो विकास जे आहे त्या विकासाचं हे सगळं भूमिपूजन होत आहेत. आणि म्हणून आपल्याला पूर्ण पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जसं त्या ठिकाणी दुधनीमध्ये समाज मंदिराचं जे आहे त्या कामासंदर्भात सुद्धा आठव करून दिलेलं आहे. तर वेगवेगळ्या विकास कामं जे आहेत ती करण्याच्या बाबतचं या ठिकाणी पाचही वर्षाचा आपला अजेंडा राहील. नव्हे तर प्रत्येक जिल्हा परिषद गटामधली सगळी जी गावं आहेत त्या गावांचं सुद्धा सर्वे होईल का त्या गावामध्ये झालेले विकास कामं काय आहेत आणि काय विकास कामं करायची राहिलेली आहेत, आणि त्याच्यामुळं पुरा लेखाजोखा जो आहे तो साफसुथरी सगळ्यांच्या समोर ठेवला जाणार आहे. आणि पाच वर्षे ही जी आमदारकी जी आहे ती अतिशय पारदर्शकपणे चालेल. कुठल्याही मतदारसंघातल्या शेवटच्या टोकावरनं कुठलाही आवाज जो आहे चुकीचं काय होतं असा येणार नाही. एवढा पारदर्शक आणि कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधींनाही माझी विनंती आहे का आपल्या भागाचा आणि आपल्या गावाचा विकास करण्यासाठी दोन पावलं सगळ्यांनी पुढे यायचं आहे आणि एकत्रपणे आपल्याला तो किती मोठा आहे, हा आमदार आहे का सरपंच आहे, झेडपी मेंबर आहे, याचा कुठलाही मनामध्ये काय न ठेवताना तुमच्याकडं पद कुठला आहे त्याच्यापेक्षा तुमचं काम किती चांगलं आहे आपल्या भागासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या मतदारसंघासाठी याला खूप महत्त्व आहे. आणि म्हणून या कामांच्या निमित्ताने दशरथ मास्तर गुरुजी आणि ग्रामपंचायत सरपंच आणि सर्वांना ज्यांचं ज्यांचं यामध्ये आमदार शांताराम मोरे ज्यांचं योगदान मिळालं.